नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23, 24, 25 जुलै 2024 या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. बंगालचा उपसागर ते अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागात ढगफुटी सदृश देखील राहील, तर काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा 23, 24 आणि 25 जुलै 2024 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तसेच भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे. या स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसात देखील महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिण भागात जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागातही मध्यम स्वरूपात राहील. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गोवा राज्याचा परिसर हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंद्याल मध्यम हलका राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील या भागात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त असून आसपासच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भ, मराठवाड्याचा उत्तर परिसर, विदर्भाचा उत्तर परिसर, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला या भागातही तुफानी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
दक्षिण भागात डोंगरगड, चिंचोला, देवरीलाई अतिवृष्टीचा जोर राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, चिंचघर या भागातही अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई बहुतांश ठिकाणी तुफानी अतिवृष्टीचा जोर राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, बार्शी या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा तसेच बारबडी, तुळजापूर या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. उत्तर भागात कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, वडीगाव, बिचवा, उमरी, सावरनेर, सवसर या भागातही तुफानी अतिवृष्टीचा जोर राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, कुडाली, काटोल, दोतीवाडा, बुरीकोकाटे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आर्वी, वडोणा, लाडगड अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी या भागातील तुफानी अतिवृष्टीचा जोर राहील. देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, समुद्रपूर या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिगोरी, केमटे, मेदा, देसिंग, तुलमाल, आरमोरी तुफान पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बलिटोला, मार्कासा, आमगर चौकी, कोलेगाव, बोनगाव, चिंचकर या भागातही तुफान पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. आरमोरी, चिरमुरा, नाटरीचौक, मालवेरा, धनोरा, मुरमगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, मुलसावलीला जोरदार स्वरूपात राहील. चामोर्शी, घोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, कापसी, पंकजलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागडलाही बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली इकडे मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गोगस रोड, मणिकायर, भद्रावती मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर इकडे अतिवृष्टीचा जोर चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, परवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोमोत्री, धनोरा, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज यवतमाळ, जामोडा, कल्ला, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, नेर, लाटके, दारव्हा या भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बाबुलगाव, फुलेगाव, पुलगाव या भागात असून नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, चांदूर, अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टी, करजना, आर्वी या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. उत्तर भागामध्ये मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, सालदाणेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, मूर्तिजापूर, दर्यापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जामोद, पलसी, अंद्रुणा, पातुर्डा आणि आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, तसेच बाबरगाव, खामगाव, शेगाव, पिंपरीगावली, मोठाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, चिखली, केलवड, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी तसेच मेहकर, डोंगाव, मालेगाव, परतूर, महसूललाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, लोणी, रिसोड, रिथाड तसेच जयपूर, साप्तगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताड, मालेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कडजना, खेडा, परतूर, महसूललाही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. औंधलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, आडगाव, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जवली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, आदरापूर, नांदेड भागाला मुखेड, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम हलका राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम हलका राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई मध्यम हलका राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाथरीला हलका मध्यम राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कमी बघायला मिळणार आहे. जळकोट, वडमजोग, अहमदपूर, लातूर रोड हलका मध्यम राहील. देगलूरलाही हलका मध्यम राहील. तसेच उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर, औराद शहाजानी हलका मध्यम पाऊस या बहुतांश ठिकाणी राहील. शिरवांतपाललाही हलका मध्यम राहील. खिंतोट, औसा, खोंड, बाडा, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली, येडशीपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदुळवाडी, मुष्टी, नळदुर्ग, उर्टी मध्यम हलका राहील. मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वडगरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तसेच धाराशिवच्या उत्तर भागामध्ये कळंब, मासा, तारखेडबोम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील आणि बीड जिल्ह्याकडे धारूर, जलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा इकडे हलका मध्यम राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, भालगाव, जांभळीलाही मध्यम स्वरूपात राहील आणि गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम पावसाचा अंदाज आहे. पानवाडी, अंबड, गोलपांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज आहे जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, पाथर्डी, जांभळीला मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण, भक्तापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबे, जळगाव, बिडकीनला जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरीला जोरदार स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर तसेच लगतचा परिसर बघितला असता चाळीसगाव, सायगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बडगाव बाजारा पाऊस जामनेरला बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाजेपूर, सत्रसेन तसेच घोडी, इसाले, सिंदखेडा, बालाणे, वाडीविके इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आरवी, बोकरूड, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दोंडाईचा, सिंदखेडा, भालाणे, अक्कलकुवा, तलोडा, नंदुरबार, सुत्राणे, अंजाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने, पानेगाव, टिटाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चोरवड, पिंपळणे, साक्री बॅट, चिंचखेड, चिंचवे, अंजाले, ताहाराबाद, सटाणा, उटी, ताराबादला बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सौदाणे, कळवण, ओझरले जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवडले जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, कुसुमाडी, येवला, लासलगाव, पाटोदा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. निफाड, मालसाखरी, निमगाव, सिन्नर, सिन्नर, तिरडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, लाडा, चरसूल, शेवगा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. तिरडे डोबरे, समशेरपूर, नांदूर शिंगोटे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पालघर, मान्नूर, कुडण, कासाकुरुड इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. सपाले, गोडमाल, वाडा, परळीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. घाट माथ्याकडे मुनगाव, वाडीवरे तसेच खोडाला, इगतपुरी, सम्राट, गुंडा, राजूर, अकोला अतिवृष्टीचा जोर राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, पिलवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, निंजाले, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कोसर, पेटणाऱ्यालाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेणला मुसळधार स्वरूपात असून शिरोळ, खोपोली, कसमातला अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, मांडवे या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अलेहाने, अळकुटी, टाकळी मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, मठ, नार्वे, बोरी, राहू तसेच कडेगाव, दौंड या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. चाकण, शिंदे, आळंदी, पुनावले, पुणे, धायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जेजुरी मार्गावलाई मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, टाकळी टोकेश्वर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, भगूर, पाथर्डी, शिरळ, माका, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, श्रीरामपूर तालुका बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटोर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा, इंदापूर, वांगी, केरन या भागात हलका मध्यम राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूरला हलका मध्यम राहील. मोल, अंगार, वडोला, तांदोडी, सोलापूर तसेच कुरुळ, बेलाटी, वलसंग, अक्कलकोट या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मारवाडी, मंगळवेढा हलका मध्यम राहील. आटपाडी, चिंगी, दिगाचीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नागज, कोची, दागलपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिळकाटी, किरंगी, सांगली, मालगाव, देसिंग मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इडकल, देवणकाठीलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनीकोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
पश्चिमेकडे जोर मात्र जास्त बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. परोळा, संगरूर, मलकापूर, कोकरुले अतिवृष्टीची शक्यता राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर तसेच कराड, कडेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मायणी, विटा, औंध, वडूज, निंदाल, देववाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणाद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जबरदस्त पावसाचा अंदाज कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट, चाकदेव या भागात राहील. महाबळेश्वर, वाई, खंडाळा तसेच महाडवर्धन, गोरेगावला बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे तुफान पावसाचा अंदाज राहील. मुलगुंड, रत्नागिरी तसेच विजयदुर्ग, कुणकेश्वर या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजानलाई बहुतांश ठिकाणी तुफानी अतिवृष्टीचा जोर राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वायगणी, पोईप, कासल, कडेगाव, पटेगाव अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच महापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगडले अतिवृष्टीची शक्यता बहुतांश ठिकाणी राहील. पारसे, मपासा, बिचोलियम, अंजनम, तिक्सा, अलगोटी, वास्कोदगामा, मडगाव, कुसकुडे, रिवोना, जागवी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गुंजुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.